ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. ashadhi ekadashi पूर्वी उजनी धरणामध्ये पाणी साठवण्याची जागा करण्याचं धोरण प्रशासनाने स्वीकारलंय. त्यामुळे सध्या उजनी धरणातनं पन्नास हजार तर वीर धरणातनं तीस हजार क्युसेकने विसर्ग भीमा नदीत होतोय. यामुळे चंद्रभागेच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ वाढ होतीये. चंद्रभागा दुथडी भरून वाहत असतानाही वारकरी आणि भाविक धोकादायक स्नान करतायत. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आषाढीपूर्वी उजनी धरण मोकळं करण्यासंदर्भात ज्या पद्धतीनं पाणी सोडायला सुरुवात केलेली आहे, उजनी धरणातून आता जवळपास पन्नास हजार क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणातून तीस हजार क्युसेक विसर्गाने पाणी सोडण्यात येत आहे. सध्या धरणात जवळपास एकशे पाच टी एम सी एवढं पाणी आहे. धरणात एकशे तेवीस टी एम सी पर्यंत पाणी साठवू शकतो आणि त्याच दृष्टीनं आषाढीला पूर येऊ नये यासाठी हे पाणी सोडण्यात येते. जवळपास ऐंशी ते नव्वद हजाराचा विसर्ग pandharpur ला थोड्या वेळात किंवा दुपारपर्यंत पोहोचू शकणार आहे. सध्या चंद्रभागेच्या पात्रात साठ हजार क्युसेक विसर्ग आहे. आपण पाहू शकतो संपूर्ण मंदिरं आता पाण्याखाली चाललेली आहेत. अजून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. घाटाच्या पायऱ्या मोठ्या प्रमाणात बुडालेल्या आहेत, तरी सुद्धा भाविक तशा पद्धतीत स्नान करतायत. लहान मुलं असतील, महिला असतील, ह्या चंद्रभागेच्या पाण्यात हे धोकादायक स्नान करत आहेत. ज्या पद्धतीनं प्रशासनाने इथं लक्ष ठेवायला पाहिजे असं काही इथं दिसत नाहीये. इथं खरं तर भाविकांना पुढं जाऊ नये यासाठी सूचना देणारी लोक इथं थांबवणं गरजेचं होतं. त्यामुळं तातडीनं प्रशासनाने आता इथं लक्ष देणं गरजेचं आहे आणि भाविक ज्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं स्नानाला येत आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी इथं सुरक्षा रक्षक नेमणं गरजेचं आहे. त्यामुळं दुर्घटना कुठली होऊ शकणार नाही याची खबरदारी प्रशासनाने घेणं आवश्यक आहे. कॅमेरामन सचिन जाडेसह सुनील दिवाण, ABP Majha.